सर्वांना जय जिजाऊ. Shabd sangat या माझ्या youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. भावांनो, गेले अनेक महिन्यांचा लढा मराठा समाजासाठी चालू होता मनोज जरांगे पाटलांचा, आणि तो लढा अजूनही संपलेला नाही. सध्या मनोज जरांगे पाटील मोठमोठ्या सभा घेत नाहीत, सध्या बैठका घेत आहेत. 7:30ला होणारी बैठक रात्री 9:45, 11:45ला आमच्या नांदेड नगरीमध्ये झाली. कारण रस्त्याने येता जाता लोकांची गर्दी, त्यांच्या भावना समजून घेणे, त्यांच्या भेटीगाठी हे जरांगे पाटलांचं पहिल्यापासूनच चालत आलेलं आहे आणि तेच आताही चालू आहे. त्यानिमित्तानं जरांगे पाटलांना ठरलेल्या टाईममध्ये पोहोचण्यास वेळ होत आहे, हरकत नाही. पण पुन्हा मैदानामध्ये जरांगे पाटील उतरलेत हे निश्चित आहे. अनेक लोकांनी बदनाम करण्याचा प्रयत्न केला, अनेक लोकांनी दाबण्याचा प्रयत्न केला. मराठा समाजामध्ये आणि जरांगे पाटलामध्ये दुरी निर्माण व्हावी, दुरावा यावा या उद्देशाने प्रयत्न करून बघले आणि त्यांचे प्रयत्न हे बिनकामाचे ठरले. लोकांनी त्यांच्या प्रयत्नाला हसले, चेष्टा केली, कोणी शिव्या घातल्या असतील, पण हे मराठा समाजाला अजिबात त्या लोकांचं वागणं पटलं नाही. कदाचित तो सरकारचाच डाव असावा किंवा सरकारमधल्या काही नेत्यांचा डाव असावा, पण तो डाव सक्सेस झाला नाही, सबसेल फेल ठरला. त्याचं कारणच असं आहे, कारण त्या माणसाची इमानदारी आणि त्या माणसाचा त्याग, त्या माणसाची जिद्द, त्या माणसाची मराठा समाजावरची निष्ठा आणि त्या माणसाची मराठा समाजावर असलेली आपुलकी या कारणामुळे निश्चितच मराठा समाजामध्ये जरांगे पाटील हिरो आहेत आणि यापुढेही राहतीलच. कारण आम्ही सर्वांनी हे डाव ओळखलेत. कारण त्या महाराजांचं मी ऐकलो, अंगावर काटा आणून छ छ छ छ ही बदनामी आता आम्ही तुकाराम महाराजांची सहन करणार नाही, जीव गेला तरी हरकत नाही.
राहू दे ना, कट करता येतं ना. जीव गेला तरी हरकत नाही, पण तुकाराम महाराजाची बदनामी सहन करणार नाही असे म्हणत होते. साहजिक आहे बाबा, आम्ही पण तुकाराम महाराजाची बदनामी सहन करणार नाही, आम्हाला पण होणार नाही, आम्ही पण वारकरी आहोत, आम्हाला पण तुकाराम महाराज कळतात. पण काही लोकांनी बदनामी केली, या अगोदरही केली, या पुढेही करतीलच. आणि छत्रपती संभाजी महाराजाची त्यांच्या हयातीपासून बदनामी चालू आहे आणि आजपर्यंत चालूच आहे वेगवेगळ्या माध्यमातून. त्यावेळेला तो महाराज कुठं झोपले होते माहीत नाही आणि कुठं झोपी जातील हे पण सांगता येत नाही. पण केवळ आणि केवळ बदनाम करण्याच्या हेतूने मराठा समाजाच्या आमच्या नेत्यावर, आमच्या काळजाच्या तुकड्यावर, आमच्या प्राणावर, जरांगे पाटील म्हणजे हे आमचे प्राण आहेत, अशा माणसावर तुटून पडणं किती शोभलं हो तुम्हाला? नाही ना? कशाला करताय हे असं? नका करू. समाजाच्या भावना जपा, समाजाचे भावना काय आहेत हे समजून घ्या. कोणीतरी सांगलं म्हणून, कोणाला तरी काहीतरी द्यायचं म्हणून, कोणाला साठी तरी आपण काही करतोय म्हणून असले कामं करू नका. बघताय तुम्ही जितके तुटून पडसाल तितकेच जरांगे पाटील उंच उडी घेत आहेत, तितकीच लोकप्रियता वाढत आहे, तितकेच लोक रात्री बेरात्रीपर्यंत त्याची वाट बघत बसलेले आहेत. काहीतरी करायचं बघा. जास्त बोलले नाही, पण जाता जाता एवढंच सांगतो, जरांगे पाटील हे मराठा समाजाचा प्राण आहे. आम्ही काही होऊ देणार नाही. आणि किती तुटून पडताय ते आम्हाला दिसत आहे. कालपर्यंत गोडवे गाणारे अचानक आजच तुम्ही विरोधात येताय, याचे कारण आम्हाला माहीत नसतात की आम्हाला हे कारण कळत नसतात. सगळं कळते, जाणतो, पण फारसं बोलत नाही. अरे गुळाला मुंग्या ढसाव्या तशा तुम्ही एक एक लोकांनी तुटून पडलं जरांगे पाटलावर. काय गुन्हा केलाय तुमचा? असो, तुम्हाला लखलाख काही भलं झालं असलं तुमचं तर बरं झालं, तेवढं तरी भलं करून घ्या त्यांच्याकडून आणि यापुढं बंद करा, कारण तुम्हाला जागा नाही. काय बोलावं? अरे कुठे त्या माणसाची कीर्ती आणि कुठे तुमची ही गहाण मूर्ती? काय घेऊन बसलात राज्य होय? आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.